नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज काय तर वेगळी अशी भाजी करणार आहे. तर कच्च्या पपईपासून अशी मी भाजी करणार आहे, म्हणजे खायला पण मस्त आणि टेस्टी आहे आणि कमी साहित्यात बनणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. हे बघा, पपईचं कालवण करण्यासाठी मी पहिल्यांदा पपई घेतलेली आहे. पपई ही कच्ची पाहिजे बरं का, एकदम कच्ची हिरवीगार, कारण मी काल आणली होती त्यामुळे थोडीशी इथं पिकलेली मी एवढं कट करून टाकणार आहे. एकदम कच्ची पाहिजे. आता याच्यावरची साल काढायची. हे बघा साल, हे बघा याच्यावरची साल काढून घेतलेले आहे. आता ही बारीक कट करून घ्यायची आहे. ही जरी पिवळी अशी म्हणजे पिकल्यावर दिसत असेल तरी पिकलेली नाही, कारण ही लय कच्ची आहे. फक्त ती ही झाले पिकल्यासारखे असं वाटते. आता हे कट करून घेणार आहे. हे बघा, मी अशी कट करून घेतलेले बारीक बारीक ह्याच्यामध्ये. हे बघा, ह्यातलं बी काढलेलं आहे आणि कट करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया पपई. हे बघा, कढई तापत ठेवलेले आहे, त्यात 2 पळी तेल ओतायचं, थोडंसं जिरं टाकायचं, जिरं असं चांगलं तडतड उडू द्यायचं, त्यात लसूण टाकायचा, 2-4 मिरच्या टाकायच्या त्यात. हे बघा, लाल होईपर्यंत मी असं तळून घेतलेलं आहे. आता याच्यात पपईचे तुकडे टाकूया. एकदम मस्त अशी भाजी होती आणि कच्चीच पपई घ्यायची बरं का, अशी पिकलेली नाही घ्यायची. तर तुम्हाला पिकल्याने असं म्हणजे वाटत असले तरी लय कच्चे आहे पपई. आता याच्यामध्ये काही मसाले टाकूया. ज्यांना कोणाला रक्त कमी असेल, पेशी कमी झाल्या तर ही पपईची भाजी खायला द्या. तशी पपई खात नसले तर अशी भाजी करून द्या, मस्त अशी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. यात काय मसाले टाकून घेऊया थोडेसे. तुम्ही ग्रेव्ही पण टाकू शकता, मी ग्रेव्ही नाही केलेली. हे बघा, तिखट अर्धा चमचा टाकलेला. थोडंसं तिखट करणार आहे, कारण पपई कशी गोड असते ना थोडीशी, माहिती त्यामुळं थोडंसं तिखट टाकलेलं आहे. थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर, चवीपुरतं मीठ, जास्त नाही टाकायचं, खराट होईल. आणि सगळं असं मसाला परतून घ्यायचा.
खायला एकदम भन्नाट लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही नुसते वाफ काढले, सुकी जरी केली तरी पण चालते. मी थोडंसं पाणी करणार आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. काय काय जण खात नाहीत ना पपई, अशी खाऊ वाटत नाही त्यांना, तर अशी भाजी करून द्या, खमंग अशी भाजी लागते. हे बघा, सगळे मसाले याच्यात मी परतून घेतलेले आहे. आता याच्यात थोडंसं पाणी ओतणार आहे. तुम्हाला जेवढं पाणी म्हणजे भाजी करायची तेवढंच ओता, नसेल पाणी ओतायचे तर थोडंसं पाणी ओतून सुकी केले तरी पण चालेल. हे बघा, मी थोडंसं ओतलेलं आहे. आता काय करणार आहे, थोडंसं गरम होऊ देणार आहे पाणी. लय बी तिखट नाही करायची भाजी, मिडियमच करायची. हे बघा, खोबरं आणि शेंगदाणे मी बारीक करून ठेवलेलं आहे डबा भरून, म्हणजे असं भाजीला लागतंय म्हणून. आता हे याच्यात टाकणार आहे, थोडंसंच टाकायचं, जास्त नाही. हे बघा, एवढं गरम पाणी झाल्यावर टाकायचं. आता हे चांगली अशी शिजू द्यायची. जर तुम्हाला ना शेंगदाण्याचा कूट नसेल आवडत तर काय करायचं, खोबरं आणि शेंगदाणे घ्यायचं आणि बारीक करून ठेवायचं डबा भरून. जेव्हा आपल्याला भाजी करायची असेल तेव्हा पटकन टाकता येते, ग्रेव्ही बी तयार होते आणि खायला पण असं टेस्टी होते. आता ही चांगली शिजू द्यायचे.
हे बघा, पपईची भाजी किती मस्त अशी झालेली आहे आणि तरी पण किती भारी आहे, खायला तर एकदम टेस्टी होती. हे बघा, मस्त अशी झालेली.
मग गरम गरम अशी पपईची भाजी आणि ज्वारीची भाकरी, गरम आहे ज्वारीची भाकरी आणि पपईची भाजी पण गरम आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. तर झणझणीत अशी खायला या मग.